नमस्कार, स्वागत आहे तुमचं शोभा's रेसिपीमध्ये. सो आपण आज बनवणार आहोत बटाटे पोहे. सो त्यासाठी लागणारं साहित्य, एक कांदा घेतलेला आहे, थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेले आहे, बटाटे घेतलेले आहेत आणि मिरच्या घेतलेल्या आहेत चवीनुसार. सर्वात प्रथम आपण पोहे भिजवून घेतलेले आहेत छानपैकी आणि त्यानंतर गॅसवर कढई ठेवून आपण मस्तपैकी तेल तापवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहेत. शेंगदाणे छानपैकी खरपूस असे तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर कांदा टाकायचा आहे आपल्याला आणि नंतर कांदा फ्राय झाल्यानंतर थोडासा बटाटा पण आपण टाकून घ्यायचा आहे. सो बटाटा व्यवस्थित तेलामध्ये चांगला शिजला गेला पाहिजे. सो अशा पद्धतीने थोडंसं तेल आपल्याला जास्त टाकायचं आहे. सो तेल टाकल्यानंतर त्याच्यानंतर तो बटाटा व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर मिरची टाकून घ्यायची आहे. मिरची टाकल्यानंतर थोडीशी कोथिंबीर पण ॲड करायची आहे आणि आपण नेहमी वापरणारे जे काही मसाले आहेत, जिरे थोडे टाकलेले आहेत, मोहरी टाकलेली आहे, धना पावडर थोडी टाकलेली आहे, जिरा पावडर टाकलेला आहे, कसुरी मेथी टाकलेली आहे आणि थोडीशी हळदसुद्धा टाकलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे काय पोह्याला चव लागणार आहे, मिठाशिवाय पर्याय नाही. सो मीठ पण आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे. सो आपण आता यामध्ये मीठ टाकलेलं आहे. छानपैकी आपण फ्राय करून घेतलेला आहे. बटाटा तेलामध्ये अगदी व्यवस्थित शिजला गेला पाहिजे, कारण त्याशिवाय ते चवसुद्धा लागणार नाही व्यवस्थित. कारण जर बटाटा तेलात जास्त व्यवस्थित फ्राय झाला नाही तर ते एकदम असं कचकचीत लागेल आणि व्यवस्थित पण पोहे लागणार नाहीत. सो तेलामध्ये छानपैकी फ्राय करून झाल्यानंतर आपण वरून जे भिजवलेले पोहे आहेत ते टाकून द्यायचे आहेत. सो अशा पद्धतीनं मस्तपैकी साध्या सिंपल पद्धतीनं बटाटे पोहे करायचे आहेत. एकदम खाण्यासाठी रुचकर आणि एकदम छान आणि साध्या सिंपल पद्धतीने हे बटाटे पोहे आहेत. सो तुम्ही करून बघा, खाण्यासाठी सुद्धा योग्य आणि खूप सुंदर असे लागतात, टेस्टी. त्याच्यामध्ये वरून थोडंसं आपण लिंबू वगैरे पिळून टाकला तरीसुद्धा अजून चवीला भर पडणार आहे. सो अशा पद्धतीने एकदम साध्या सिंपल पद्धतीनं आपण हे बटाटे पोहे केलेले आहेत. सो हे गरम गरम खाण्यासाठी अतिशय उत्तम अशी चव लागत आहे. सो आपण आता हे गरम गरम खायला घेतले की त्याच्यामध्ये वरून थोडीशी कोथिंबीर पण आपण ॲड करणार आहोत. अशा पद्धतीने एकदम साध्या सिंपल पद्धतीनं आपल्याला जे काही बटाटे पोहे आहेत हे बटाटे पोहे तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. सो अशा पद्धतीने चटकीपट होणारे बटाटे पोहे तुम्हाला कसे वाटले रेसिपी तुम्ही करून बघा. सो रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.